चाळीसगाव शहर विकास आघाडीत घृष्णेश्वर पाटील यांची नगरसेवकपदी निवड, नेतृत्वाचे आभार, विकासाचा निर्धार. चाळीसगाव प्रतिनिधी. लोकनेते अनिलदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून घृष्णेश्वर रामकृष्ण पाटील यांची नगरसेवकपदी अधिकृत निवड करण्यात आली. या निवडीबद्दल त्यांनी आघाडीतील सर्व मान्यवरांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. यावेळी माननीय पद्मजाताई देशमुख, प्रदीपदादा देशमुख, नगरसेवक अभिषेकदादा, गटनेते दीपक देशमुख तसेच शहर विकास आघाडीतील सर्व सन्माननीय नगरसेवकांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल घृष्णेश्वर पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आपल्या भावना व्यक्त करताना ते म्हणाले, पेक्षा जास्त माजी नगरसेवकपदी स्वीकृत निवड करून माझ्यावर जो विश्वास टाकण्यात आला आहे, तो सार्थ ठरवण्यासाठी मी चाळीसगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि प्रामाणिक सेवेसाठी सदैव कटिबद्ध राहीन. घृष्णेश्वर पाटील यांच्या निवडीमुळे शहर विकास आघाडीला अधिक बळ मिळाले असून आगामी काळात शहराच्या विकासकामांना गती मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. चाळीसगावच्या प्रगतीसाठी नवे नेतृत्व सज्ज झाल्याचे चित्र यामुळे स्पष्ट होत आहे.